मुंबईतून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. गेटवेहून एलिफंटाकडे जाणारी बोट उलटली आहे. गेट वे ऑफ इंडिया जवळच्या समुद्रात ही घटना घडली आहे. बोटीत 30हून अधिक प्रवासी असल्याची माहिती समोर येते आहे. बचाव पथक घटनास्थळी दाखल झाले असून दोन बोटींचा एकमेकींना धक्का लागल्यानं ही दुर्घटना घडल्याची प्राथमिक माहिती समोर येते आहे.